ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात मध्यरात्री दहशत, सशस्त्र टोळक्याने केली वाहनांची तोडफोड. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच मधील तानाजी नगर परिसरात मध्यरात्री मोठी घटना घडली आहे. रात्री साडेतीनच्या सुमारास दहा ते बारा जणांच्या सशस्त्र टोळक्याने रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात चार मोटरसायकल, दोन रिक्षा, दोन टेम्पोसह आठ ते दहा वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. वाहनाच्या काचांसह पेट्रोल टाकी आणि मरगड आदीचा भुगा केला आहे. अचानक झालेल्या या तोडफोडीमुळे परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी विपुल मयेकर यांनी तत्काळ हिललाईन पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
काल रात्री बाराच्या सुमारास आठ ते दहा लोक आले. त्यांच्या हातात तलवारी, कोयते होते. त्यांना तेव्हा ते पळून गेले या टायमाला. आणि साडेतीन वाजता जे आले त्या लोकांनी परत येऊन तीनच्या ते चार टेम्पो, एक रिक्षा, आठ ते नऊ बाईक तोडले, टाक्या फोडल्या, त्या टा पुन्हा काची फोडले आणि दहशतीचं वातावरण निर्माण केलं. माझी हीच मागणी आहे Hill Line police station, D C P, A C पीकडे की यांना तात्काळ यांना पकडून यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
सर, मेरा नाम मोहम्मद सलीम सिद्दीकी है. मैं तानाजी नगर में रहता हूँ. आर पी I office के pass मैदान है, वहाँ पे गाड़ी हमारी पार्किंग में खड़ी रहती है हर रोज़ की तरह. आज सात साल से मैं खड़ी करता हूँ, कभी कुछ प्रॉब्लम नहीं आया. कल अज्ञात लोग रात को आए यहाँ पे, रात को लगभग दो ढाई बजे, और गाड़ी पे कुछ तलवार से या कुछ ऐसा भारी चीज़ से उसने वार किया है. ये टाकी पूरी फट गई है, बहुत नुकसान किया है. और मेरी नहीं, बारह तेरह गाड़ी और तोड़ फोड़ लोग ने किया है और दहशत का माहौल है एरिया में. और मेरी पुलिस प्रशासन से यही रिक्वेस्ट है कि इन पे सख्त सख्त कार्रवाई हो.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.